मी निलेश रावसाहेब कोडे, राहणार कोरडी, तालुका कर्जत. मोबाईल Yashoda Seeds कंपनीचा एक्सपर्ट सत्याहत्तर सत्याहत्तर गहू खरेदी केला तर त्याला फुटवे वीस ते बावीस आहे. त्याची उंची साधारणतः तीन ते साडेतीन फुटापर्यंत वाढलेला आहे. त्याला जे दाणे बघितले आपण कुड्या, तर त्याला सत्तर ते पंच्याहत्तर कुड्या आहेत. आपण जर त्याचे दाणे बघितले तर जाड, आकर्षक आणि पिवळं पिवळे व मोठे दाणे आहेत त्याचे. ह्याला एकंदरीत तांबोरा रोग प्रतिकारशक्ती जास्त ह्याला, म्हणजे तांबोरा वगैरे पडत नाही ह्या गव्हावर. वर्षी जो दुसऱ्या कंपनीचा गहू केलता त्याच्यापेक्षा ह्या कंपनीचा गहू केल्यामुळं मला वीस ते पंचवीस टक्के उत्पादन जास्त होईल, असं शी- जास्त होईल. माझं शेतकरी बांधवांना एवढंच सांगणे की तुम्ही पण पुढल्या वर्षी यशोदा कंपनीचा एक्सपर्ट सत्याहत्तर सत्याहत्तर हा गहू तुम्ही पण केला पाहिजे. ह्याला उत्पन्न जास्त आहे आणि खाण्यासाठी पण क्वालिटी चांगली आहे ह्याची. मला येत होता हा प्लॉट रस्त्याच्या कडेला आहे, त्याच्यामुळे मला लोक येतात आणि विचारत होते की हा गहू कोणत्या कंपनीचा आहे व कसा आहे. तर गहू दिसताना हिरवा गहू असताना पुडी त्याची एकदम म्हणजे असं विकसित करते, त्याला जास्त फुटवे असल्यामुळे, दाणेदार असल्यामुळे गहू हा माझ्या शेतकरी म्हणून की तुम्ही पण पुढल्या गहू केला पाहिजे.
अधिक जानकारी के लिए संपर्क करें नौ आठ तीन नौ आठ तीन दो नौ तीन एक और हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें, ताकि आपको खेती से जुड़ी नई जानकारी, बेहतरीन किस्मों की अपडेट और उपयोगी वीडियो सबसे पहले मिल सकें।